नमस्कार, मी संगीता, संगीता किचन रेसिपीमध्ये मैत्रिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. पहा, चला आपण आज काय बनवायचं. इथं मी पाच सहा आळूची पानं घेतल्यात बघा. अगदी दारापुढे आळू आहे त्याची पानं आणल्यात, स्वच्छ धुवून घेतल्यात, कट केल्यात व्यवस्थित. आणि एक बटाटा घेतलाय. आता तुम्हाला वाटलं असेल अरे बापरे, हा बटाटा कशासाठी आळूच्या पानाला, मग पाहतं पुढं कसं होतंय, पुढं भारी गंमत आहे बरं का. आता या बटाट्याची पूर्ण आपण साल काढून घेऊया. संपूर्ण साल काढून घ्यायची. हे बघा, संपूर्ण साल काढून घेतली. आता आपल्याला हा बटाटा हा पूर्ण किसून घ्यायचा आहे किसणीने बरं का. अगदी संपूर्ण बटाटा किसून घेणार आहे आणि मग दाखवणार आहे पुढं काय होतं. हे बघा, संपूर्ण बटाटा तर झाला आहे आपला किसून. आता हा बटाटा आपल्याला एका वाटीत पाणी घेऊन त्या पाण्यात टाकायचा आहे बघा. म्हणजे आपला बटाटा काळाही पडणार नाही आणि काहीच नाही, अगदी पांढरा शुभ्रच्या शुभ्र राहणार आहे. चला आता हे साईडला ठेवून घेऊया. इथं ही आळूची पानं घेऊया, अगदी ताजी ताजी पाने. आणि आता आपल्याला ती पानं अशा पद्धतीने गुंडाळून चिरून घ्यायच्यात बरं का. बघा, नवीनच रेसिपी ही आणि खूप छान रेसिपी ही. तुम्हाला आवडली तर तुम्ही नक्कीच करा अशी. आता ही पूर्ण पानं मी अशी चिरून घेणार आहे. अशी चिरून बी पुन्हा त्यांना बारीक करणार आहे बरं का. चांगली बारीक करायच्यात आपल्याला आणि एकदम झटपट झटपट होणारी रेसिपी, खूपच छान. आणि म्हणतात ना आळूच्या वड्या, मी याच्या आधी बी तुम्हाला दाखवलेल्या आहे. खूपच काहीतरी वेगळ्या अशा पद्धतीने आपल्याला बनवायच्यात. आपण दरवेळेस त्याच त्याच खाऊन खूप कंटाळा येतो. मग अशा पद्धतीने तुम्ही बनवल्यात का हो आळूची वडी? अशा पद्धतीने आपल्याला हे संपूर्ण बारीक करून घ्यायचे बरं का. हे बघा, आता आपण हे संपूर्ण एका बाउलमध्ये टाकून घेऊया आणि आपल्याला ते आता बाजूला ठेवून द्यायचे.
हे बघा, असं बारीक कट केलंय. चला मग ठेवूया बाजूला. आता इथं घेतल्यात हिरव्या मिरच्या आणि अगदी भरपूर लसूण, अर्धा चमचा जिरी. आता हे पूर्ण आपल्याला मिक्सरच्या बाउलमध्ये वाटायचे. अगदी थोडं पाणी घालून वाटलं ना तरीही काय प्रॉब्लेम नाही बरं का. चला वाटून तर झालं आहे. आता इकडे गॅसवर कढई ठेवली. कढईमध्ये मी तेल ओतलंय, अगदी अंदाजे दोन पळ्या तेल ओतलेलं आहे. तेल आपलं अगदी छान पद्धतीने तापून द्यायचं. आता टाकायचे आपल्याला त्याच्यात बघा जिरी. मोहरी काय मी टाकणार नाही आहे, मोहरी नंतर टाकणार आहे दुसऱ्या स्टेपला. जिरी अगदी छान तडतडून द्यायची बघा. आता जे वाटण आपण वाटलंय ना ते आपल्याला टाकून घ्यायचे. सगळं काय टाकणार नाही कारण की मिरच्या खूप तिखट आहे आणि म्हणतात ना पावसाळ्यात जरा तिखट जरा हिरव्या मिरचीचं कमीच खा बरं का. अगदी छान पद्धतीने ते परतून घ्यायचे आपल्याला. पहा, पूर्ण त्या मिरचीचा कच्चापणा गेला पाहिजे. इथे टाकले कोथिंबीर, मुठभर कोथिंबीरसुद्धा टाकली. अहो एवढी भारी लागती, एकदा असं करून पहा आणि काहीतरी वेगळं. इथे टाकलं अर्धा चमचा मी धना पावडर, थोडीशी हळद, कारण की त्याला कलर तर आला पाहिजे ना छान. आता हे पूर्ण आपण हलवून घेऊया आणि अगदी थोडासा मटण मसाला बी टाकूया त्याच्यात बघा. मस्तपैकी हलवून घेऊया. हे टाकले मी हावरी तीळ, अगदी तडतड करणारे ते हावरी तीळ ते सुद्धा टाकलेत बरं का. आता मला सांगा, आळूच्या पानात बटाटा कोणी घालतं का? अहो तुम्ही घालून तर बघा, काय चव असते अप्रतिम आणि अगदी तोंडात टाकल्या टाकल्या विरघळणार बरं का. हा संपूर्ण बटाटा आपण किसून घेतलेला त्याच्यात टाकून देऊया पहा आणि तो सुद्धा आपल्याला परतून घ्यायचा आहे बरं का. अगदी अप्रतिम चव लागणार याने.
आता ही आळूची पानं आपण चिरून घेतलेली ही सुद्धा आपण टाकूया. अगदी छान पद्धतीने आपल्याला ही परतून घ्यायच्यात बरं का पानं, मस्त परतायच्यात बघा. इथे टाकणार आहे एक ग्लासभर पाणी मी. आणि आता आपल्याला टाकायचं आहे त्याच्यात मीठ चवीपुरतं. आणि आता अगदी खळखळून उकळी येऊन द्यायची बरं का त्याला. इथं मी एक मिनटभर झाकण ठेवते. झाकण ठेवल्यावर आपण पुन्हा बघूया त्याला उकळी आपली आली का नाही. चला आता झाकण तर काढून घेऊया. उकळी अगदी छान पद्धतीने उकळी आली बघा. आता आपल्याला टाकायचे त्याच्यात बेसन पीठ. इथं मी दीड वाटी बेसन पीठ टाकणार आहे बघा. तुम्ही तुमच्या अंदाजेवर टाकू शकता, तुम्हाला किती करायच्यात किती नाही. बेसन पीठ चांगलं शिजून घ्यायचं बरं का. हे बघा मी आता झाकण ठेवलं आहे. पुन्हा आपण बघूया एक मिनिटभर, पुन्हा त्याला खालवर करूया. अगदी छान पद्धतीने मॅच करून घेऊया. हे बघा अगदी मस्त झालेलं आहे हे. मस्त त्याची वाफ काढून घ्यायची अगदी. आणि खूपच सुगंध बी सुटलाय. अगदी छान पद्धतीने त्याला फोडणी वगैरे बसलेली आहे. पुन्हा आपण एक मिनटं ठेवू, पाहूया. अगदी छान पद्धतीने त्याला वाफ चांगली काढून घेतलेली. आता आपलं हे आता रेडी झालेलं आहे पहा. अगदी आपल्याला हवं तसंच. चला मग आता इथं एक ताट घेतलंय, त्या ताटाला मी तेल लावून घेणार आहे बघा थोडंसं. आणि हे पूर्ण सारण मी त्याच्यात टाकून देणार आहे बरं का. अगदी गरम आहे, हाताला बी खूप चटके बसतात. आता हे पूर्ण आपल्याला याच्यात थापून घ्यायचं आहे बरं का. हे बघा एवढं गरम आहे की मला सुद्धा चटके बसतात.
बघा काय वाफ निघते, पूर्ण थापून झाले. आता आपल्याला टाकायचे आहेत त्याच्यावर पांढरे तीळ. आजची ही बटाटा आळूवडी कशी वाटली नक्कीच तुम्ही सांगा. अहो तुम्ही एकदा जर केली ना तर दुसऱ्या आळूच्या वड्या तर नक्कीच विसरसान. असं पूर्ण झाले बघा, एकदम थंड बी झाले ते. चला आता मी तुम्हाला कट करून दाखवते. आणि अहो सहज होणाऱ्या ह्या वड्या आहे, खूप झटपट होणार आहे आणि खायला बी खूप छान. अगदी तोंडात टाकले ना म्हणतात अगदी विरघळतात अशा ह्या वड्या आहे. अगदी तुमच्या म्हणतात ना तुम्हाला जशा लागतात तशा पद्धतीने तुम्ही कट करून घेऊ शकता. आता मी तर असेच काप मारलेत, तुम्हाला कसे कट करायचे कसे नाही, कोणता आकार द्यायचा तुम्ही त्या पद्धतीने कट करू शकता. हे बघा पूर्ण आपलं हे कट करून झाले. आता मी तुम्हाला वड्या काढून दाखवते. अगदी सहज निघणाऱ्या ह्या वड्या आहे आणि अगदी म्हणतात ना परफेक्ट अशा निघणाऱ्या ह्या का. आणि अजिबात चिकटणार वगैरे काहीही नाही, पाहू शकता. आणि अगदी जाळी बी त्याला खूप छान पडली बरं का त्या वड्यांना. हे बघा किती पटपट निघतात. चला मग आता पुढची प्रोसेस करूया. इथं मी तेल टाकले दोन चमचे. आणि तुम्हाला जर वाटलं आपल्याला वड्या ह्या तळून घ्यायच्यात तरी तुम्ही तळून घेऊ शकता, पण मी तळून नाही घेणार, त्याला मस्तपैकी शालो फ्राय करणार आहे बघा. आता इथं टाकणार आहे आपण जिरी मोहरी. जिरी मोहरीचा अगदी छान पद्धतीने तडका देणार आहे. कढीपत्ता बी टाकणार आहे. मस्तपैकी तडतड करून द्यायचा कढीपत्ता. आणि कोथिंबीर आपण मगाशी घातली होती म्हणून मी आत्ता घालणार नाही आहे. आणि इथं टाकणार आहे सफेद तीळ, अगदी भरपूर सफेद तीळ घालायचे. आणि आता द्यायच्यात आपल्याला त्या वड्या सोडून बघा. अशा खमंग रुचकर ह्या वड्या लागतात, अहो खूपच छान.
आणि याला तेल वगैरे एवढं लागत नाही बरं का. आता मी एवढ्यातच संपूर्ण वड्या ह्या शालो फ्राय करणार आहे. आणि तशाही खाल्ल्या तरी खूप छान. पाहू शकता तुम्ही, अगदी सहज ह्या वड्या होणाऱ्या. बघा काय सुंदर कलर आलाय. आता मी तुम्हाला काढून दाखवणार आहे बरं का वड्या. मैत्रिणींनो, आजची जर रेसिपी आवडली तुम्हाला किंवा नाही आवडली तरीही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि ही रेसिपी आळू बट आळू आणि बटाटा नक्कीच करून पहा, कशी वाटते तुम्हाला. आणि एकदा करून पहा आणि खाऊन बघा. वा, खूपच सुंदर. पहा बरं कशा वाटतात, वाटतात ना सुंदर. बघा कलर बी किती सुंदर दिसतोय त्या वडीचा. बघा अगदी जाळीदार मस्तपैकी ही आळूवडी कशी वाटली मला नक्कीच सांगा. मग उद्या भेटूया आपण. बाय.